नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते पेटुरामध्ये. आज आपण शेंगदाणे चटणी बनवणार आहे, खमंग आणि खुसखुशीत अशी चटणी. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतले, तर अर्धी वाटी लाल तिखट, दोन चमचे काश्मीरी पावडर, दोन चमचे जिरं, लसूण घेतलं आहे दोन गड्डं आणि एक चमचा मीठ घेतलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवले. प्रथम पहिलं आपण शेंगदाणा भाजून घेऊया. शेंगदाणा चांगलं कडक असं डाग पडस तर आपण भाजून घेणार आहे. ही चटणी चवीला तर अप्रतिम लागते बघा. एक चमचा तेल घालूया, परत मिक्स करून घेऊया आपण. तेलामध्ये चांगली परतून घ्यायचं शेंगदाणा. आता लसूण घालूया. लसूण पण चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा. जिरं घालू. चांगला असं तेलामध्ये परतून घेतल्यावर चटणीला आपले खमंगपणा जास्त येतो आणि जास्त दिवस टिकायला मदत होते सर्व असं भाजून घेतल्यानंतर. काश्मीरी पावडर टाकूया, मिरची पावडर. आता ही लाल मिरची पावडर आहे, मी घरी बनवलेली, ती घालूया. ह्याच्यात पण मी मीठ घातलं होतं, म्हणताना चटणीत एक चमचाच मीठ घालणार आहे मी. तुमची फिकी चटणी असली तर तुम्ही जास्त मीठ वापरा. सर्व असं भाजून घेतलं ना, आता थंड करा मी ठेवलं होतं. आता बऱ्यापैकी थंड झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपण घालून घेऊया. एक चमचा ते चटणी पावडर ठेवली मी, ती पण घातली, मीठ घालून घेतले. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आपण. मिक्सर कमी जास्त असा करून बारीक करायचं, जास्त बारीक करायचे नाही, थोडं थोडं दाण्याचं कुठं दिसलं पाहिजे. हे चवीला दाताखाली खूप छान लागते. याच्यामध्ये तेल घेऊन खाल्लं तर मस्त लागते. आता पावसाळा चालू होईल, त्यामुळे अशा चटण्या बनवून ठेवल्या तर लई फायदेशीर आहे ते.
अशा पद्धतीने बारीक झाले जाडसर. आणि लगेच डब्यात भरून नाही ठेवायची, काचेच्या भरणीत एक तासभर आपण ताटामध्ये पसरून ठेवणार आहे. मिक्सरमध्ये केल्यामुळे गरम पण असते ती. रेसिपी आवडली लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.